ए ओम, आपा का काय येशील?
चला.
आपा का?
आत्याला घ्यायचं का? होय, आत्याला घ्यायचं बँगलोरला.
नाही ना? नाही ना? गदाड्या तो काहीच ठुत नाही. संध्याकाळी सगळं बांधून नेते मी. बस तसंच.
येऊ दादा.
तर पाऊस बी झालेला आहे आणि इथं रस्त्याचं काम चालू आहे.
चहाला आहे.
आम्ही नक्की 15 मिनिटापासून इथं थांबलेलो आहे आणि म्हणजे तिकडून येणाऱ्या बी गाड्या आणि इकडून जाणाऱ्या गाड्या एकाच रस्त्याने जाऊ राहिल्या, त्यामुळं मग एकदमच ट्रॅफिक जाम झालेला आहे. एकदम म्हणजे खेड्यामध्ये आहे इथं ह्या रस्ता, परंतु थोडासा जरी बंद झाला गेला की ट्रॅफिक जाम होतं गावाकडं पण, असंच नाही की शहरातच होतंय. आणि चिखल बी झालेलं आहे, एखादं पडू नये, पाय पाय सगळ्या बायका खाली उतरतात बाईकवरून, म्हणजे दोघाला बी बसून चालता येत नाही म्हणून. 15-20 मिनटं झालं तर आपण इथं थांबलेलो नाही.
20 मिनिटं गेले ना आपले.
हां, नाही तर आपल्याला बरेच लांब गेलो असतो आपण. इकडून बघा किती गाड्या लागल्या.
इकडून तर थोडी ना गाड्या असत्या.
हां, पायी कोणी चालत नाही आता, सगळ्याकडे गाड्या झाल्यात बघा.
सगळीकडे सगळीकडे पायी पण नाही.
हां, इथं कोणतं स्कूल आहे?
हे आपल्या गावातली शाळा आहे. हे मानूर इंग्लिश स्कूल आहे ना.
हा, असं ना.
हो.
ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आपली सुट्टी संपलेली आहे आणि आता आपण बँगलोरला निघालेलो आहोत आणि कालच यात्रा झालेली आहे आणि आज आपल्याला खूप लेट झालेला आहे. रात्री लाईट नव्हते आणि त्यामुळं मग आम्ही लवकर पहाटच निघत असतो, परंतु लाईट नसल्यामुळं आणि पाणी पण नव्हतं, त्यामुळं मग आम्ही आज लेट निघालेलो आहोत. आवरून सकाळचे आता 10 वाजलेले आहेत. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. आज आपण बँगलोरला चाललेलो आहोत. तर चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
टोल खूप लांब आहे.
तर तुम्ही बाहेर पाहू शकता, रात्रभर पाऊस होता आणि जिकडं तिकडं पाहावा कितीकच हिरवगार असं आहे, मन भरत नाही इतकं असं पाहावं असं वाटतंय. निसर्गरम्य वातावरण गावाकडे राहतं. काय म्हणला ओम तू? टोल लागन आहे. ओमला काय इंटरेस्ट आहे काय टोलचा?
पैसे कटत येत ना.
हायवे टोल. हा, तुला काय इंटरेस्ट येतो हायवे लागले हो?
आज निघण्याची इच्छा नव्हती, परंतु म्हटलं सकाळी परत दुसऱ्या दिवशी बी तशीच लाईट गेली आणि परत मग नाही उठणं झालं लवकर, तर मग त्यामुळं आपण आत्ताच निघालेलो आहोत. कारण की ओमचं आणि वैष्णवीचं स्कूल चालू आहे, परंतु यात्रेसाठी आम्ही खूप दिवसाच्या नंतर आलेलो आहोत. म्हटलं आता ह्या वर्षी आपण यात्रा करू.
ओमची पहिलीच यात्रा होती.
आणि ओमला पण माहित नव्हतं यात्राचं. आणि आज म्हणजे काल दिवसभर यात्रेमध्येच होता आणि एकदम थकलेला होता. सकाळी थेट 7 वाजता उठला.
कुठं सुट्टी द्यायची नाही. हा घेतले होय?
हा,
किती?
चोरी करते तू शेतातलं.
मग काय आपण खाय, आपण थोडी काय घेतलंय, खायला घेतलंय.
तर आपण आता मुलांना खाण्यासाठी ऊस घेतलेला आहे. या शेतकऱ्याचा खूप ऊस आहे इथं, तर दोनच घेतलेत आपण, 2-3 गोडे ना, सोलायला बी मऊ आहे.
गोडे रे.
आणि इथं पा त्या मालकाचं घर आहे. <laughs> आपण आता कोणाला काय विचारलं नाही, तसंच घेतलाय ऊस. मुलं बोलले की आम्हाला ऊस खायचा आहे.
तर तुम्हाला त्यातली पारख नसल्यामुळे जमलं नाही. ते आतमध्ये जाऊन पाळड्याला लांबट आणला का मग तो खायला जरा टेस्ट लागतो, सोलायला त्याला बाहेर लागतो.
हा हा, त्यात पाणी नाही पण लय.
तुमच्या भागात पाणी त्यामुळे ऊस जरा.
नाही, पाणी नाही आहे, तलाव आहे ना इथे खाली.
हा
तलावाची तरी येते इथं नदीला खाली, त्यामुळे ऊस भरपूर आहे इथून इकडे खाली सारा ऊसच आहे वडळीपर्यंत. कोणतं गाव आपलं?
हा, मानूर मानूर.
गाव कोणतं? मानून म्हणजे आपल्याच परिसरातलेच आहे.
हा हा.
तर पहा आम्ही ऊस तो मोडला, परंतु शेतकरी होता तर नाही बोलले नाही की ते म्हणले अजून घ्यायचं होतं.
उलट चांगला काढायचा तुम्ही, अजून 2-3 का नाही काढले?
<laughs> आपल्याला माहित नव्हतं.
हाच फरक असतो शेतकऱ्यात, माहिती आहे का?
हा, आणि जर नोकरदार असतं तर म्हणलं असतं अरे असं असतं काय कुठं, न विचारता घेतात तुम्ही. परंतु ते बोलले की तुम्ही चांगला नाही मोडला, चांगला मोडायचा ना आज जाऊन. <laughs> तर रात्री खूप पाऊस झालेला होता. पहा किती वाहत आहे पाणी. तर मोकळ्या एरियामध्ये गुराखी पहा आता कसे चरते तर.
हे लय मजा यायची पहिली, गुराकडे असायचं ना, लय मजा यायची.
हा
मोकळे दुपारून चाललं की सगळ्यांनी जवळ 7-8 जण एकत्र बसायचं जेवायला.
हा, आणि शेतात बी काही असलं तर तोडायचं.
ताक ते मग ते मुगाच्या शेंगा,
हा,
मजा यायची.
लहानपणीची आठवण झाली ते गुरं बघून.
बरं पण
आता इकडं नगर रोड आहे आणि इकडं बीड रोड आहे.
नगर हा बीड
आता हवे लागलेला आहे. 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे हा रोड चांगला, आणि तिथून पुढं परत खराब रोड लागतो.
थोडा आहे जास्त.
हा, तरी 1 किलोमीटर आहे.
किंवा डोंगरातला रोड आहे ना, किती खराब झालाय काय माहिती.
हा हा, आता पावसामुळं त्याच्यामुळं डोंगर किनी ना.
हा डोंगर.
चार नाही, तीन. तुम्ही कोणते घ्या,
ऐकच.
नाही घ्यायचे?
तीन घ्या.
घे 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 घे.
पिकलेले आहेत का?
हा, मग पिकल्या नाही, मग हिरव्या कशाला आणायचे?
देतात मावशी. एखादं सरड तर काय करणार?
नाही, ते लहान लेकरं बसलेत वाटे माग.
नाही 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 नाही, हा नाही
ऐकावा मावशी.
नाही. ऐका काय ऐका, तुम्हाला तीन दिले ना.
नाही नाही, ऐका ऐक. नाही, एक द्या, एक द्या. पिकलेलं द्या आम्हाला, खायला द्या पिकलेलं.
काय तुम्ही परवडीला नाही.
पाणी होईल ते.
जाऊ द्या तो.
लय पिकलेलं आहे, <laughs> पाणी निघेल त्याचं.
नाही नाही, दुसरं दे ना, दुसरं घे.
बरं राहून दे, द्या इकडे. अहो, तुम्हाला
शेतकऱ्याचा माल आहे म्हणूनच आम्ही घेतला.
हा शेतकऱ्या म्हणूनच, शेतकऱ्याचा आहे म्हणूनच म्हणलंय ना.
चल.
हे तुम्ही येत का राहायला?
नाही नाही, तिकडे
मग
खाली असते.
पुरातून बळच आले.
असं का?
हा ना, पाऊस झालाय रात्री तुम्हाला लय.
असं का? आम्ही इथे मानूरचे येत.
असं आहे का?
हा,
आणि आंबे?
वाडीत आहेत राहायला आम्ही.
आंबे
आंबे 100 रुपये किलो.
शेडचे आहेत ना ते?
हा.
इथं पाणी भेटेल का कुठं? मला पाणी म्हणजे नळाला पाणी भरून घ्यायचंय.
प्यायचंय का?
आमची इथं लाईट नव्हती
लाईटच नाही आम्हाला.
काय सांगा आम्हाला पाच.
त्याच्यामुळं.
जिन दिले बळच दिले 50ला 4 आपल्याला.
नाही नाही, 20 रुपयाला सीताफळ जात आहो.
पण आता सीजन आहे काय?
चालते.
अहो नाही सीजन, पण आता ते आपल्या भुईमुंग पेरले ना उन्हाळ, मग त्या पाण्याखाल्या सीताफळ्या आल्या.
हा
आता अजून कळ्या नाही दिवाळीच्या सीताफळ्याला.
हा, मग तेच ना.
हो हो, कळ्या नाही तर.
मग
हा.
चला चला. दिसत नाही मॅडमचा नॉनस्टॉप. तिला काही ना काही सापडत, ती काही ना काही बघायलाच लागली. वैश नाही, काय चाललं तुझी मम्मीचं?
फळं लई येतं बरं का, पण अशी लईच बारकं येतं, अशी एवढे निघले तर.
मस्त, त्यातले दो एक पिकणार ते.
एक हे का लय फळ आलंय.
घाट आलं.
तर पहा बच्चे पार्टी आता आता एवढ्या झोपीतून उठलेली आहे. झोप झाली?
नाही,
हा, तू झोपला होता बेटा आणि आम्ही तिथं
आता मी उठलोय.
उठला आता, ती ताई पण उठली आता. आम्ही सीताफळ विकत घेतले, ओमला खायचे ना पिकलेले.
हा, खायचं. हा, पिकलेलं खाय.
बर, आपण थोडे वेळ थांबू, पाणी घेऊ मग नंतर.
आभाळ आलंय.
हा, बळपण आलंय.
मग पाऊस झालं.
तर वैष्णवीला भूक लागली म्हणून इथं आता नाश्ता करते. आणि इकडं ओमन आहे, यांना श्रावण महिन्यातला उपवास आहे त्यामुळं सीताफळ खाते. तर आताच आपण घेतलेले होते. आणि परळी आणि सोलापूर किती किलोमीटर आहे ते?
सोलापूर 160 किलोमीटर आहे ना.
आणि इथून आपल्याला वळायचं आहे आता. मांजरसुंबा हे गाव आहे इथे.
मांजरसुंबा फाटा नाही.
चला आता असाच आता सरळ रोड लागतो ना, ह्यो वळाव नाही लागत ना.
आता इकडं वळत नाही, नाही वळायचं ना आपल्याला. सरळ खाली यायला जातो नेकनूर केस.
नाही इकडंच ना, इकडं सरळ बीडला बँगलोरला.
नाही आता सरळच. आता इकडं काय, इकडे
आता नव्या लोड मध्ये जायचं.
आता नव्या लोल मध्ये जायचं आम्हाला.
आता नव्या लोडला जायचं ना आपल्याला.
हा.
ठीक आहे, तुळजापूर, उस्मानाबाद,
सोलापूर 161 तुळजापूर आणि धाराशिव.
धाराशिव,
धाराशिव कुठं आलं ते आता?
उस्मानाबाद.
हा आता काय करायला
चला.
सरळ जायचं ना,
हा, आता हायवे लागला.
हायवे लागलं. आता कुठं जायचं बाबा?
बँगलोरला.
बँगलोरला जायचं. ओमला तुम्ही म्हणलात ना इथंच ठेवायचं
ओमला नाही, मी फक्त वैष्णवीसाठीच म्हणलो होतो.
असं
आता ती आली ना, आता ती तिच्या मनाने आलेली आहे आता.
मला
नाही तुला
आणि करत
वैशू नो,
ताई.
का करती?
त्याला नको, ते लहान आहे ग,
ओम छोटा आहे ना.
अरे गुदगुली करीत होते मी.
हा
नको करू.
ए नको गुदगुली नको करू ग, नको करू. आणि ओम तुला स्कूलला जायचं?
नाही, मला सुट्टी पाहिजे.
सुट्टीवर पाहिजे.
अरे अजून किती सुट्टी घेतोस?
आता किती दिवस सुट्टी घेतली बाबा, स्कूल किती डुबलंय.
नाही जाणार, उद्या स्कूलला जाणार तो.
नाही, मला सुट्टीच पाहिजे.
शुद्ध शाकाहारी हॉटेल सागर. तर मुलांना भुका लागलेल्या आहेत, त्यासाठी आपण आता हॉटेलमध्ये थांबलेलो आहोत. आणि पहा त्यांची मस्ती चालू आहे. त्यांना भुका नसतात परंतु त्यांना हॉटेलचं जेवायचं असतं, त्यामुळे ते खुश होत असतात. घरून डबा आणलेला बिलकुल खात नाहीत. चला मग आपण आता दुपारचे 3 वाजलेले आहेत, तर मग आपण आता जेवण करूया. आता खूप ऊन पडलेलं आहे, आज पाऊस बिऊस काय नाही आणि म्हणजे पाऊस जर असला तर आपला प्रवास बी उरकत नाही. तर चला मग आपण आता जेवण करायला जाऊया. तर मुलांना मसाला पापड खायचा होता, त्यामुळे मसाला पापड घेतला.
मला ना.
आणि इथं व्हेज मराठा ही भाजी घेतलेली आहे. ओम तुला भाजी दिली नव्हती का रे त्या अंकलने?
आ?
त्या अंकलने तुला भाजी नाही दिली?
नाही.
हा चल आता जेवण करू. तर या शॉपमध्ये आदिवासी तेल आहे. काय बोलते तू ओम त्याला? इकडे बघू
स्प्रिंग.
काय आहे, कसं लागतं तुला? हा.
पत्ता.
ही बोलता येण्याची.
ओम बाबाच्या तोंडात काय आहे?
पत्ते.
पत्ते, पत्ता खाल्लाय ना.
पत्ते नाही. बघ कंगन हे बघ, असं कंगन वाटत आहे ना.
जेवण झालेले आहेत. आणि ओमचं नुसतं हॉटेलला जेवायचं, हॉटेलला जेवायचं, पण कसला जेवला नाही काहीच नाही.
नाही. अरे
हाय ना बाबू? काय खाल्लं तुम्ही हॉटेलला?
तर आता 4 वाजलेले आहेत आणि आपले जेवण झालेत.
हे बघ,
पहा, ओमचं काही ना काही शॉपिंग असतीच. नाही बोललं का म्हणतो माझं ऐकत नाही.
ते घेतलं स्प्लिंग.
बांगडे आहेत का?
हे बघ.
बांगडे आहेत का बेटा ह्या?
नाही, स्प्लिंग आहे.
प्लिंग आहे, पण ह्या आज मला बांगड्यासारखंच दिसतंय.
स्प्लिंग.
<laughs>
नाही, हे बघ, ते असं होत.
असं होतोय.
हा.
अरे बापरे, कितने रुपीज का है? ए, काय झालं?
वैष्णोदेव.
<clears throat> काय झालं वैष्णवी? काय? काहीच नाही. मग ओढू नको ना, तुटल ते. चला आपण आता काय करूया,
पेट्रोल. हा, पेट्रोल टाकायचं.
पेट्रोल टाकायचं. ओमनी पण पेट्रोल टाकलंय.
नाही, मी मोठा असता कमी पेट्रोल.
मग हा
तुम्ही सोला पेट्रोल.
हा बर.
मोठं झालं. मी कधी होत मोठा होईन काय नू.
कशाला बाबा?
मला मोठं व्हायचं.
बाबा तर परेशान आहे तर मोठा होऊन. हा, आणि तुला मोठं व्हायचंय.
हा.
आणि तू पेट्रोल टाकलं का?
नाही.
नाही.
बँगलोर राहिले 325 किलोमीटर, चित्रदुर्ग 133 किलोमीटर.
सारखी गाडी आपली चालू आहे, मध्ये अजून काय थांबलेलं नाही.
थांबलो ना, जेवायला थांबलो,
हा, तेवढंच फक्त.
चहा प्यायला थांबलो, तसं थांबतेच ना गाडी. नाही असं नाही. बाकी वरून जे गेलाय ना आता समोरून, तो इथे गेला की 2 किलोमीटर हॉस्पिटल आहे.
हा हा, इकडं खाली जातो ना.
हे काय समोर चाललं.
हा, आडवा.
आता इथं टनल येईन, छोटासा टनल आहे.
हा, आपण ते मागच्या वेळेस ते राऊंडला
छोटासा.
हा,
अरे बाबा, छोटासा टनलच असतो.
अरे खूप मोठा टनल असते तर आपण गावावर निघल्यापासून किती सगळे मिळून तो छोटासा डोंगर लागलाय.
मुंबईला मोठ्याले.
त्या.